Ahilyanagar शहराजवळ भिंगार उपनगर या ठिकाणी माणुसकी मित्रमंडळाच्या वतीने गेले 7 वर्षापासून रोज डे ऐवजी रोटी डे साजरा करण्यात आला. यात माणुसकी मित्रमंडळाने यावर्षीपासून दिवाळीला माणुसकीची दिवाळी आपलेपणाचा फराळ या टॅगलाईनखाली नवीन उपक्रम चालू केला असून या उपक्रमामध्ये भिंगार शहरातून दिवाळी फराळ गोळा करून ते व्यवस्थित पार्किंग करून गरीब कुटुंब आणि समाजातील वंचित घटकांना हा फराळ वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी भिंगार शहरातील नागरिकांना फराळ देण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. त्याला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद भिंगार शहरातील नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, मी संतोष गायकवाड. माणुसकी मित्र मंडळाच्या वतीने रोज डे ऐवजी रोटी डे गेली 6 ते 7 वर्ष झाले हा उपक्रम भिंगार शहराच्या सहकार्याने चालू आहे. पण यावर्षी दिवाळीला माणुसकीची दिवाळी आणि आपलेपणाचा फराळ हा उपक्रम पहिल्याच वर्ष आपण साजरा करत आहोत. भिंगार शहराच्या सहकार्यामुळे आज दिवाळी हा म्हटलं तर वर्षातला पहिला आणि <clears throat> वर्षातला सर्वात मोठा सण प्रत्येक घरादारात साजरा होणारा. पण असे बरेचसे काही लोक जे आहेत गोरगरीब, ते त्यांना दिवाळी हा सण उपभोगायला किंवा खायला भेटत नाही. म्हणून माणुसकी मित्र मंडळाच्या वतीने आणि भिंगार शहराच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. माणुसकी आपलेपणाचा फराळ आणि माणुसकीची दिवाळी हे पहिलं वर्ष आहे आणि हा फराळ जो जमा केलेला आहे भिंगार शहराच्या वतीने, भिंगार शहराच्या सहकार्याने हा फराळ पूर्ण गरजूंपर्यंत आणि गोरगरिबांपर्यंत आज वाटप होणार आहे.